पत्रमहर्षी रंगा अण्णा वैद्य यांच्या स्मृतिदिनानिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने पत्रमहर्षी रंगा अण्णा वैद्य यांच्या स्मृतिदिनानिमित्त शनिवारी अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उपस्थित मान्यवर दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक दिलीप पेठे, निवासी संपादक प्रशांत माने, दैनिक सांजचे संपादक अविनाश कुलकर्णी, दैनिक लोकसत्ताचे जिल्हा प्रतिनिधी एजाज हुसेन मुजावर, ज्येष्ठ पत्रकार पुरुषोत्तम कुलकर्णी, दशरथ वडतिले, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित ज्येष्ठ पत्रकारांनी आपल्या भाषणात रंगा अण्णा वैद्य यांच्या सहवासातील आठवणी सांगत त्यांच्या कार्याचा गौरव केला.
महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या इतिहासातील पत्र महर्षी रंगाअण्णा वैद्य यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज सर्वप्रथम त्यांना अभिवादन करतो. आणि आपण प्रत्येक परंपरेप्रमाणे दरवर्षी एक जूनला साजरा करतो. रंगाअण्णा हा विषय किंवा रंगाअण्णाची पत्रकारिता पाच दहा मिनिटं बोलण्याचा विषय नाही, एक दोन विषय एक दोन तास बोलण्याचा विषय नाही, फार मोठ्या ग्रंथाचा हा विषय आहे. म्हणजे संचारमध्ये जवळपास तेहतीस वर्षे संपादक आणि पत्रकारितेची पन्नास वर्ष इतका प्रचंड प्रवास करून अण्णांनी आपली पत्रकारिता केवळ सोलापूर शहर जिल्हा पूर्ण मर्यादित न, न ठेवता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवली. मित्रांनो, जेव्हा आपल्या वरिष्ठाबद्दल, जेव्हा आपल्या बाप माणसाबद्दल चर्चा निघते किंवा स्मृती असो, जयंती असो, त्यांच्याबद्दल माहिती करून घेणं आवश्यक आहे.
मोठे औदार्य असलेले त्यागी, संवेदनशील व्यक्तिमत्व आणि आदर्श संपादक म्हणून त्यांचा नावलौकिक होता, अशा शब्दात उपस्थितांनी त्यांना आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी केले, तर आभार सरचिटणीस सागर सुरवसे यांनी मानले. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार उपस्थित होते. श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी पत्रमहर्षी रंगा अण्णा वैद्य स्मृती पुरस्कार सुरू करावा अशी सूचना दैनिक तरुण भारतचे निवासी संपादक प्रशांत माने यांनी यावेळी आपल्या मनोगतात व्यक्त केली.